गुढीपाडवा आणि मराठी नववर्षानिमित्त Kirti sales and mobile gallery घेऊन आलेत ऑफर्सचा धमाका. कोणत्याही कंपनीचा मोबाईल खरेदी करा आणि मिळवा आकर्षक गिफ्ट. शिवाय सर्व कंपन्यांचा फायनान्स व कॅशबॅक ऑफर्स. सर्व नामांकित कंपन्यांचे मोबाईल व ॲक्सेसरीज मिळवण्याचे एकमेव ठिकाण Kirti sales and mobile gallery, Meenakshi Chitramandir समोर, कराड तासगाव रोड, पलूस. प्रोपरायटर कुलभूषण शीतल सावळवाडे.
सांगलीत कार्यकर्ते आक्रमक, कार्यालयावरील काँग्रेस शब्दच हटवला. काँग्रेस आमदार vishwajeetkadam यांनी नुकतंच सांगली जिल्ह्याच्या सर्व नेते आणि पदाधिकाऱ्यांसोबत पत्रकार परिषद घेतली. या पत्रकार परिषदेत त्यांनी महाविकास आघाडीत सांगलीची जागा ठाकरे गटासाठी सोडणं हा निर्णय आपल्याला पचनी पडलेला नाही असं म्हटलं. यानंतर आज सांगलीत मोठ्या हालचाली घडताना दिसून येत आहेत. सांगलीत काँग्रेसची डोकेदुखी आता जास्त वाढण्याची चिन्ह आहेत, कारण तशा घडामोडी आता काँग्रेसमध्ये घडत आहेत. महाविकास आघाडीत सांगलीची जागा शिवसेना ठाकरे गटाला देण्यात आल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये प्रचंड रोष निर्माण झालेला आहे. सांगली जिल्ह्यातील काँग्रेस कार्यकर्ते आता चांगलेच आक्रमक झालेले बघायला मिळत आहेत. महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सांगलीची जागा ही ठाकरे गटासाठी सोडण्यात आल्याचं जाहीर केलं, तर ठाकरे गटाच्या कोल्हापूरच्या जागेवर काँग्रेसकडून शाहू महाराज छत्रपती यांना उमेदवारी दिली जात आहे. त्यामुळे या दोन जागांची अदलाबदल झाल्याचे निश्चित करण्यात आल्याचं जाहीर करण्यात आलं. असं असलं तरीही सांगलीतील काँग्रेस नेते आणि कार्यकर्ते ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नाहीत. महाविकास आघाडीच्या नेत्यांच्या या निर्णयाने सांगली जिल्ह्यातील काँग्रेस नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांमध्ये मोठा रोष निर्माण झालाय. कार्यकर्ते इतके आक्रमक झाले की त्यांनी सांगलीतील काँग्रेस भवनच्या इमारतीवरील काँग्रेस या शब्दाला कलर लावत काँग्रेस शब्द पुसला. सांगली जिल्हा काँग्रेस कमिटी असं काँग्रेस भवनाच्या इमारतीवर उल्लेख होता. कार्यकर्त्यांनी चिडून काँग्रेस शब्द पुसून टाकला.